Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
माहेरची साडी कॅसेट टाकणे आणि दुसऱ्यांच्यावर आरोप करणे, बोलून काय लोकांची सहानुभूती मिळवते त्या का किंवा लोकांचं मत परिवर्तन करायचं. आमचे नेते जमिनीवर राहणारे नेते आहेत आणि सामान्याला घेऊन चालणारे आहेत. दमदाटी करून लोकांना ज्या दमदाटी करून आता आमच्या प्रभागातली अशी परिस्थिती आहे, लोकांना दमदाटी करून ह्याच्यावर फिरतोस का, त्याच्याबरोबर जातोस का.
पण तुमच्यावर सुद्धा दमदाटी केल्याचा आरोप होतो.
आता गुन्हेगार कोण, दम कोण देतं, आता अख्ख्या विट्याला माहित आहे दम कोण देतं, दमाखाली कोण बसतं, भाजीपाल मंडईवाल्याला दम देते ती, गाडीवाल्याला दम देते, ही दम द्यायची प्रवृत्ती त्यांची आहे. आणि आम्हीच जर कोणाबद्दल आम्ही गुन्हेगारी प्रवृत्तीच असलो तर आमच्यावर काय गुन्हे आहेत, आम्ही काय केलंय ते जरा सांगून त्यांनी बघावं. आणि ज्यांना आम्ही आमच्या सामान्य कार्यकर्त्यावर किंवा सामान्य ज्यावेळी अत्याचार अन्याय होतो त्यावेळी आम्ही त्या बाजूने होतो आणि आम्ही जो करत असेल त्याच्याबद्दल आम्ही त्याच्याबरोबर विरोधात असतो आणि आम्ही त्याला त्याला दम देतो. मी काय दम द्यायला आता काय ते दम पाटलांनीच द्यायचा असतो असं सांगते ते, त्यामुळे काय आम्ही हे नाही, मग आम्ही दम द्या देऊन काय देत नसतो त्यांना. आता ते काय गोष्टीला भांडवल नाही, आता काय सांगायचं लोकांना.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
विटा नगरपालिका निवडणुकीचा आज शेवटचा दिवस आहे. उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत. आता आपण आहोत प्रभाग दोन मध्ये. प्रभाग दोन मध्ये लक्षवेधी लढत आहे. महेश दाजी कदम विरुद्ध पृथ्वीराज पाटील अशी ही लढत आहे. आणि या
तयारी सांगायची झाली तर विकासाच्या जोरावर आम्ही या ठिकाणी प्रभागाच्या केलेल्या विकासाच्या जोरावर विजय हा आमचाच आहे. कारण गेले जे आमचे नगरसेवक होते आदरणीय अमोलदादा बाबर आणि आमचे नेते आदरणीय अनिल भाऊ आणि सुहासभाई यांच्या माध्यमातून आम्ही केलेली विकास कामे आतापर्यंत आम्ही प्रभाग क्रमांक दोन मध्ये सात कोटीची कामं केलेली आहेत. आणि विविध प्रश्न या ठिकाणी मागच्या जे सत्ताधाऱ्यांनी जे घाण करून ठेवली होती ते घाण काढायचा प्रयत्न आम्ही त्या चांगल्या पद्धतीने केला आहे. आमच्या प्रभागात बघायचं झालं तर अशी परिस्थिती होती की जे कामं होती, जे रस्ते पाच पाच फुटाचे रस्ते, अतिक्रमण असणारे रस्ते आणि कुठेही गटर नव्हते. एक एकदम असा वार्डात एवढे अपुरी कामं होती जे सत्ताधाऱ्यांनी कधीच केले नाहीत. आता चाळीस वर्षाची सत्ता आहे म्हणून सांगणार आणि प्रभाग क्रमांक दोन मधले अनेक जे कोण नगराध्यक्ष म्हणते, कोण बॅड अँबॅसेडर ते हे या प्रभागातून निवडून गेले. आतापर्यंतच्या काळात आमच्या प्रभागातून चार नगरसेवक जे चार टर्म गेले, म्हणजे वीस वर्षाचा कालावधी गेला, त्यांच्या कामात त्यांनी केलेले काम आणि आमच्या नगरसेवकांनी आदरणीय अमोलदादांनी केलेलं काम हे सात कोटीचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने करून अतिक्रमण काढून रस्ते, गटरी, स्ट्रीट लाईट आम्ही चांगल्या पद्धतीने करण्याचं काम केलंय. आणि आदरणीय दादांच्या माध्यमातून, भैयांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आम्ही अनिल भाऊंचा सामान्य कार्यकर्ता आहे, जमन जमिनीवर राहून काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहे. आम्ही ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण करतो. आम्ही प्रभागातील प्रत्येक नागरिकांच्या अडीअडचणी, समस्या चोवीस तास त्यांच्यासाठी उपलब्ध असतो आणि त्यांचं आम्ही काम करत असतो. त्यामुळे लोक आमच्या बरोबर आहेत, विजय आमचा आहे आणि विकासाच्या जोरावर आम्ही हा निवडणूक आत्ता जी चालू निवडणूक आहे ती आम्ही जिंकणार आहे. मागची निवडणूक झाली, त्या निवडणुकीत आदरणीय अमोलदादा आणि विरोधी पक्षाचे उमेदवार जे निवडून आले होते ते उमेदवार होते की नानी, नाव सुद्धा आठवत नाही अशी परिस्थिती आहे. काय नाव त्यांचं? प्रतिभा नानी ह्या उमेदवार होत्या आणि ह्यांच्यात लढत झाली होती आणि आदरणीय अमोलदादा हे दहा मतांनी निवडून आले होते, नऊ मतांनी, आणि नानी ह्या तिकडच्या बाजूने निवडून आले होते. बावीस आणि दोन अशी निवडणूक झाली होती. बावीस त्यांचे आले होते, दोन आमचे आले होते. तर त्या जे उमेदवार होते त्यांनी आदरणीय दादांनी जे केलेलं काम आहे आणि विरोधी नगरसेवक आता नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत त्यांनी आमच्या प्रभागात काय काम केलंय, जर त्यांनी त्यांच्या जे आमच्या दादांनी काम केलं त्याच्या पटीत एखादं दुसरं काम दाखवावं. आज या ठिकाणी आम्ही जे दादांच्या माध्यमातून केलेलं काम आहे ते काम असं आहे की आतापर्यंत बावीस रस्ते आम्ही आमच्या प्रभागात केलेत. गौरी वस्ती असेल, गोसावी वस्ती असेल, लक्ष्मीनगर असेल किंवा सदाशिवनगर असेल, ह्या ठिकाणी आम्ही जे आमच्या प्रभागातले मतदार आहेत ते इथून बाहेर राहतात त्यांच्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही कामं करण्याचा प्रयत्न केला आणि तिथं जाऊन आम्ही त्यांना न्याय दिलाय. आतापर्यंत तिथं उघड्यावर गटर रस्ता नव्हता, त्या पॅक गटरी करून रस्ता करून त्यांना स्ट्रीट लाईट बसवून आम्ही त्यांच्यासाठी सामान्य लोकांचा विकास व्हावा यासाठी आम्ही त्यांना गटरी रस्ते करून दिलेला आणि हे आमचं काम आहे. विरोधी जे आता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ते आमच्या प्रभागात होते, त्यांचं काम जर लोकांना विचारलं तुम्ही तर ते तुम्हाला सांगतील.
लोकांचा एखादा वाढदिवस असला, लोकांच्यात एखादा जागरण गोंधळ असला तर तिथे येणे आणि लोकांना गोड बोलून जाणे, पण आम्ही तसं न करता आमच्या नेत्याची शिकवण असल्यामुळे आम्ही ह्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलंय आणि आम्ही आतापर्यंत साठ कोटीची कामं करू शकलोय. जे आज विरोधक प्रचारात फिरतात त्यांना का खडा सुद्धा टोचत नाही, ते काम आदरणीय अनिल भाऊंच्या माध्यमातून, सुहास भाईंच्या माध्यमातून, अमोलदादाच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे आणि त्या जोरावर आम्ही लोक आमच्या बरोबर आहेत. येणाऱ्या उद्याच्या तीन तारखेला तुम्हाला समजेल विजय हा प्रभाग क्रमांक दोन मधून आमचा आहे. विट्याची सत्ता परिवर्तन करायचं लोकांनी ठरवलेलं आहे आणि यावेळी सत्ता परिवर्तन होणार. लोक सगळी आदरणीय सुहास भाई यांच्या आणि अमोलदादांच्या पाठीमागे आहेत.
खरं तर अमोल बाबर यांना किंग मेकर म्हटलं जातं, कुठल्याही प्रभागात ते असले तर निवडून येतात. आता दुसरीकडे आहे, काय परिस्थिती आहे?
आता परिस्थिती सांगायचं झालं तर आदरणीय दादा इथं होते, इथून निवडून आलेत. दादा तिथे गेल्यावर दादाच्या असण्याने अनेक प्रभाग दहा असेल, सात असेल, आठ असेल, हा प्रभाग सगळं प्रभाग निवडून येणार आहेत. कारण आदरणीय दादांच्या बाबतीत बोलायचं झालं तर कधीही कुणाला न रुचणारा नेता आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यकर्त्याला, माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला ताकद देणारा किंवा अनेक कार्यकर्त्यांना ताकद देणारा दादा आहे. त्यामुळे दादांच्या बाबतीत सांगायचं झालं तर दादा हा किंग मेकर आहे, आमचा नेता आहेत. आणि दादांनी पार्टी जी आज आहे, गेले मागचे इलेक्शन आता तुम्हाला माहित असेल, ज्यावेळी सगळ्यांनी साथ सोडली त्यावेळी दादा उभा राहिले आणि ज्यावेळी पार्टी टिकली, आमचे दादा हा किंग मेकर कायम असणार आणि दादा उभा राहिले ते विटात हायेस्ट मताने निवडून येणार.
खरं तर आज या प्रभागातील लढतीत लोक आहेत, एकीकडे महेश कदम, दुसरीकडे पृथ्वीराज पाटील. पृथ्वीराज पाटील हे पाटील वैभव पाटील यांचे जनता आहे, ते सांगतात की शंभर टक्के विजय.
मोठ्या माणसांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते अगोदर एका प्रभागात नगरसेवक होते आणि तो प्रभाग आम्हाला लागूनच आहे, जे दोन आणि सहा ही बाउंड्री आहे आणि त्या ठिकाणच्या लोकांच्या प्रतिक्रिया, त्या ठिकाणी भरलेला अर्ज, त्यानंतर काढून घेतलेला अर्ज आणि त्या लोकांच्या बरोबर नऊ वर्षात त्यांच्या सुखा दुःखात साधा पाण्याचा टँकरही देऊ शकले नाहीत. अशी लोक जर म्हणजे लोकांच्यात न जाता आपल्या स्वतःच्या धनशक्ती विरुद्ध जनशक्तीला बोलत असतील तर ती काय त्यांची गोष्ट आहे. ती काय माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता, मी जमिनीवर राहून लोकांच्यात आहे, लोकांनी आम्हाला स्वीकारलेलं आहे, ते लोक दाखवतील येत्या निवडणुकीला. जर ही निवडणूक ती ही निवडणूक ती ती निवडणूक लोकांच्यात यायचं आणि म्हणायचं जर ते जमणार नाही असं त्यांना येत्या तीन तारखेला समजेल.
खरं तर परवा दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा झाली. विरोधकांनी असा मोठा आरोप केलाय की ग्रामीण भागातून तुम्ही लोक आणली.
विरोधकांचे ही सवयच आहे, आरोप करणे प्रत्यारोप करणे ही त्यांची सवय आहे. माहेरची साडी कॅसेट टाकणे आणि दुसऱ्यांच्यावर आरोप करणे, बोलून काय लोकांची सहानुभूती मिळवत येते का किंवा लोकांचं मत परिवर्तन करायचं. पण मी तुम्हाला सांगतो, लोकांनी पक्क ठरवलेलं आहे ह्यावेळी सत्ता परिवर्तन करायचं. आणि लोकांनाही माझी विनंती आहे की तुम्ही सत्ता परिवर्तन करून येणाऱ्या काळात एकदा आम्हाला संधी देऊन, आमच्या नेत्यांना संधी देऊन बघा. आदरणीय भैयांच्या असतील, दादा असतील, अतिशय चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे. आमचे नेते जमिनीवर राहणारे नेते आहेत आणि सामान्याला घेऊन चालणारे आहेत. दमदाटी करून लोकांना च्या दमदाटी करून आता आमच्या प्रभागातली अशी परिस्थिती आहे, लोकांना दमदाटी करून ह्याच्यावर फिरतोस का, त्याच्याबरोबर जातोस का. पण लोक आज तुम्हाला जर दिसत दिसत नसतील तर उद्याच्या इलेक्शनला बटन दाबून तुम्हाला ते तुम्हाला सांगणार आहेत की आम्ही कुणाबर आहे.
पण तुमच्यावर सुद्धा दमदाटी केल्याचा आरोप होतो, तुम्ही देखील गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे, गुन्हे प्रवृत्तीचा आहे असं म्हणते ते.
तर आता गुन्हेगार कोण, दम कोण देतं, आता अख्ख्या विट्याला माहित आहे दम कोण देतं, दमाखाली कोण बसतं, भाजीपाला मंडईवाल्याला दम देते ती, गाडीवाल्याला दम देते. ही दम द्यायची प्रवृत्ती त्यांची आहे. आणि आम्हीच जर कोणाबद्दल आम्ही गुन्हेगारी प्रवृत्तीच असलो तर आमच्यावर काय गुन्हे आहेत, आम्ही काय केलंय ते जरा सांगून त्यांनी बघावं. आणि ज्यांना आम्ही आमच्या सामान्य कार्यकर्त्यावर किंवा सामान्य ज्यावेळी अत्याचार अन्याय होतो त्यावेळी आम्ही त्या बाजूने होतो आणि आम्ही जो करत असेल त्याच्याबद्दल आम्ही त्याच्याबरोबर विरोधात असतो आणि आम्ही त्याला त्याला दम देतो. आम्ही गोरगरिबाला दम देत नाही. जी कोण आमच्या इतर समाजावर असतील, अनेक लोकांच्या असतील, सामान्य लोकांना दमदाटी करत असेल त्याला आम्ही आम्ही काय दम द्यायला आता काय ते दम पाटलांनीच द्यायचा असतो असं सांगते ते, त्यामुळे काय आम्ही ही नाही, त्यामुळे आम्ही दम दम बिम काय देत नसतो त्यांना. आता ते काही गोष्टीला भांडवल नाही. आता काय सांगायचं लोकांना, काय म्हणून सांगितलं आता जे म्हणतात विरोधक सत्ताधारी की परिवर्तन करा, परिवर्तन काय करा, सत्ता कोणाकडे आहे, एकदा संधी द्या. आता तुम्ही चाळीस वर्ष पन्नास वर्ष सत्तेत आहे म्हणून सांगताय आणि आता परिवर्तन करा, मग दम देते, बाहेरनं माणसं असते, ही त्यांची पॉलिसी आहे. आणि आता लोक त्यांना ओळखून बसलेत, लोकांना सर्व माहीत झालेलं आहे, लोक थारा देणार नाहीत. लोक यावेळी आदरणीय जी भाऊनी काम केलेलं आहे, आदरणीय भैयांच्या माध्यमातून, दादाच्या माध्यमातून जे काम झाले त्या कामाकडे बघून लोक आम्हाला नगरपालिकेवर येणाऱ्या तीन तारखेला भगवा फडकून देणार आहे.
तर या ठिकाणी तुम्ही बघितलं ही प्रभाग दोन मधली जे उमेदवार आहेत त्यांच्याबाबतची माहिती या यांनी सांगितलेली आहे.
तुम्ही आपलं अर्ज तुम्ही करून येणार.
खरं तर प्रभाग दोन मध्ये आता सध्या ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार होत्या त्या यापूर्वी या ठिकाणी नगरसेवक झाल्या होत्या, परंतु त्यांनी या ठिकाणी विकास कामं केली नाहीत असं यांनी मत मांडलेलं आहे. त्यामुळे लोकांनी या विकास कामाच्या जोरावर आम्हाला यावेळी शंभर टक्के सहकार्य करतील असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरामॅन अजय सोबत मी Chandrakant Jadhav, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.